महात्मा ज्योतिबा फुलेंचा
विजय असो,
क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेंचा.
विजय असो.
चल भाऊ, आज क- क्रांतीसूर्य महात्मा फुले यांची पुण्यतिथी निमित्त आज तुम्ही अभिवादन पण केलं, काय सांगाल त्याबद्दल?
मी आजच्या दिवशी रिपब्लिकन सेनेच्या वतीने संबंध महाराष्ट्रातील जनतेला सांगू इच्छितो की क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांनी जे महिलांसाठी काम केलं त्यां ते काम इतर लोकांना जमलं नाही. त्यावेळेस सावित्रीबाई ज्योतिबा फुले होते, त्यांनी महिलांच्या अधिकारांसाठी शेण दगड देखील खाल्लेले आहे. आजच्या महिला जे चांगले दिवस बघत आहे, हे सर्व श्रेय केवळ आणि केवळ दाम्पत्य फुले दाम्पत्याला जातं. त्यामुळे बहुजनांमध्ये महात्मा ज्योतिबा फुले असेल, सावित्रीबाई फुले असेल, यांचा एक आगळा वेगळा किंवा एक मोठा मान सन्मान बहुजन समाजामध्ये आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने फुले दाम्पत्याला या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. आज आम्ही त्यांच्या स्मृती दिनानिमित्त या ठिकाणी नतमस्तक होऊन आम्ही त्यांना अभिवादन केलेलं आहे. जय भीम.
हो, सर्वच पक्ष ओबीसी बाबत उदय उदय करतात, परंतु ओबीसीच्या ज्या मागण्या आहे, म्हणजे बऱ्याच मागण्या पे अं, निलंबित पडलेल्या आहेत, तर त्या मागण्याकडे शासन फारसं ल- लक्ष देत नाही, त्याबद्दल काय सांगा?
मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ओबीसी समाजाबद्दल मी एवढंच बोलेल की शोकांतिका आहे. आजपर्यंतचे जितके महापुरुष झाले त्यांनी सर्वात जास्त जर लढा कोणासाठी जर दिला असेल तर तो ओबीसीसाठी दिलेला आहे. आपण उदाहरण बघू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसींच्या न्याय हक्कासाठी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. सावित्रीबाई ज्योतिबा फुलेंनी महिलांच्या अधिकारांसाठी दगड शेण खाल्लेले आहे. बऱ्याचशा गोष्टी या ओबीसी समाजाच्या हितासाठी करण्यात आलेल्या आहेत. परंतु ओबीसी समाज आजच्या तारखेला म्हणजे मागे जरी बघितलं आणि आजच्या तारखेला जरी बघितलं तर कुठेतरी मनुवाद्यांच्या गळाला लागलेलं आहे. ही खूप मोठी शोकांतिका आहे. ओबीसींनी जागृत व्हावं अशीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.
या निमित्ताने ओबीसी समाजाला काय आवाहन करणार?
मी हेच आवाहन करेल की त्यांनी अजून पण वेळ गेलेली नाही. परत जर मुल महिलांना जर चूल आणि मूलमध्ये जर तुम्हाला ढकलायचं असेल, त्यांचे अधिकार जर हिसकून घ्यायचे असेल तर त्यांनी निश्चितच मनुवादी सरकार जे आहे किंवा मनुवादी जे पक्ष आहे, मनुवादी जे सरकार आहे त्यांच्या नादी लागावं, लोकांच्या नादी लागावं. जर त्यांना जर तसं चूल आणि मुलं जर नको हवे असेल, शिक्षण होऊन अधिकारी व्हायचं असेल तर त्यांनी कुठंतरी बहुजन समाजानं एकत्र येऊन एक चांगला जो सगळ्या समान अधिकार देतो अशा पक्षाच्या नादी लागून, सरकारच्या नादी लागून त्यांना बहुमताने निवडून देऊन त्यांचे न्याय अधिकार साबित ठेवा, एवढीच या ठिकाणी मी त्यांना आवाहन करतो.
चालेल, ओके, धन्यवाद.